नमस्कार बंधू आणि भगिनींनो, या ठिकाणी आपल्याला शुद्धिक्रिया कशी घ्यावी हे मी समजून सांगत आहे. शुद्धिक्रिया कशी घ्यावी याच्या अगोदर कोणी घ्यावी आणि कोणी घेऊ नये हे सुद्धा समजून सांगणे महत्त्वाचं आहे. ही शुद्धिक्रिया झाल्यानंतर तर 1 ते 1.5 मिनिटामध्ये मी समजून सांगणार आहे की या शुद्धिक्रियेचे फायदे काय. त्यामुळे पूर्ण जर व्हिडिओ जर बघितला तर तुमचं चांगलं होईल. तर सुरुवातीला घ्यावी कोणी, तर ज्यांना ही शुद्धिक्रिया दिली आहे त्यांनीच घ्यावी, घेऊ कोणी नाही. तर चुकून एखाद्याला समजा आम्हाला लक्षात राहिलं नसलं किंवा तरी पण सुद्धा दिली असेल तर शुद्धिक्रिया अशा व्यक्तीने घेऊ नये ज्यांचा बीपी हाय किंवा लो होतो, जे अशक्त आहेत, ज्यांना हार्टचा प्रॉब्लेम आहे आणि अशक्त व्यक्तींनी तर मुळीच घेऊ नये. आणि घ्यावी कोण, तर जे ज्यांना दिली ॲसिडिटी, अपचन, गॅसेस, मूळव्याध, त्वचा विकार, मुतखडा, अपेंडिक्स अल्सर किंवा यासारख्या पोटांच्या समस्यांसाठी गॅसेस वगैरे असतील त्या लोकांसाठी जर दिली जर असेल तर त्यांनी घ्यावी. त्याच्यानंतर हे प्रयोग झाल्यानंतर सांगणार आहे की याचे फायदे काय आहेत. तर सुरुवातीला आपल्याला साधं थंड पाणी आपल्या हंड्यामध्ये असते ते घरातलं असं पाणी घ्यायचं आहे आपल्याला. आणि आपल्याला साखर आहे, चहामध्ये वापरतात ती साखर, बाकी दुसरी कोणतीच नाही. एक कप घ्यायचा आहे, एक गिलास घ्यायचा आहे. ही शुद्धिक्रियेची पुडी आहे आणि आपल्याला हा पाणी आहे एक गिलासभर, हे ग्लासभर पाणी गोड झालं पाहिजे यासाठी आपल्याला हा साखर याच्यामध्ये टाकायचा आहे. साखर टाकल्यानंतर हे पाणी पूर्णपणे गोड झालेलं आहे. आपल्याला ही जी शुद्धिक्रियेची पुडी आहे ही पूर्ण याच्यामध्ये टाकायची नाही. ही आपल्याला अगोदर काय करायचे, ही आपल्याला 2 घोटच पाणी याच्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे, जेणेकरून 2 घोटामध्ये ही पूर्ण जी शुद्धिक्रिया आहे ती आपल्या पोटामध्ये गेली पाहिजे. शुद्धिक्रियेचं जे औषध आहे ते आपल्याला या कपामध्ये टाकायचं आहे आणि चमच्याने पूर्णपणे फिरून घ्यायचं आहे. आणि हे पूर्ण औषध त्याच्यामध्ये मिसळल्यानंतर हे जे आहे हे औषध एकदा घ्यायचं आहे. त्याच्यानंतर परत याच्यातलं हे गोड पाणी याच्यामध्ये टाकायचं. पूर्ण खाली काही औषधी वगैरे राहिली असेल ही पूर्ण औषधी याच्यामध्ये पुसून परत ते 2 घोट पाणी पिऊन घ्यायचं आहे. आणि हे याच्यामध्ये परत पूर्ण एक ग्लास गोड पाणी जर नसेल तर पूर्ण करा आणि त्यानंतर लगेचच अर्ध्या ते 1 मिनिटामध्ये पूर्ण हे गोड पाणी परत पिऊन घ्या. बाकी राहिला विषय असा सांगायचा की याच्यात हे असं मोजून मापून 50 ग्रॅम साखर टाकली पाहिजे, मूठभरच टाकली पाहिजे असा काही विषय नाही. तुमचा ग्लास मोठा असेल तर तुम्ही जेवढं पाणी गोड होईल तेवढं पाणी गोड करा, जेवढं तुम्हाला लागते तेवढं. गोड पाणी सुद्धा पिणं आवश्यक आहे. गोड पाण्यासोबत ही औषधी घेणं सुद्धा महत्त्वपूर्ण आहे. यातल्या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या एक एक गोष्ट महत्त्वाची आहे. आता या ठिकाणी शुद्धिक्रिया आपण घेतली, त्याच्यानंतर काय होईल हे सुद्धा लक्षात घ्या. तर ही शुद्धिक्रिया घेतल्यानंतर काय होईल, ज्या लोकांना हायपर ॲसिडिटी आहे, ज्या लोकांना ॲसिडिटीसाठी औषध दिलेलं आहे, कदाचित त्यांना उलटी होऊ शकते. त्यामुळे त्या लोकांनी मुळीच घाबरण्याचं कारण नाही. आणि प्रत्येक माणसाला काय होईल, मूळव्याधीच्या, त्वचा विकाराच्या, मुतखड्याच्या किंवा अपेंडिक्स अल्सर, गॅसेस यासारख्या लोकांना हे एकदा संडास झाल्यानंतर 1.5 ते 2 तासानंतर तुम्हाला एकदा संडास येईल. संडासून आल्यानंतर आपल्याला एक ग्लास थंड पाणी घ्यायचं आहे. त्या अगोदर आपल्याला अशी काळजी घ्यायची आहे की आपण जर कामाला वगैरे गेलो आहे, शक्यतो तर कामाला जाऊच नाही, जर गेले तर तिथे संडासची व्यवस्था असेल अशी काळजी घ्यायची आहे. आणि संडासची व्यवस्थेनंतर आपल्याला गरम पाणी मिळेल किंवा एक कप काळा चहा तरी मिळायला पाहिजे अशी सुद्धा काळजी घ्यायची आहे. आपण पाणी पिऊन आल्यानंतर अर्ध्या तासानंतर आपल्याला संडास येईल, परत संडासला जायचं आहे आणि तुम्हाला सांगितलं तितक्या वेळेस संडासला जायचं आहे. या औषधी घेतल्यानंतर तुम्ही म्हणसाल तितक्या वेळा तुम्हाला संडास येऊ शकते. तुम्ही कितीही वेळा थंड पाणी प्या, तुम्हाला तितक्या वेळा संडास येईल, घाबरण्याचं कारण नाही. संडास जर थांबवायची जर असेल तर आपल्याला थंड पाण्याच्या विरुद्ध म्हणजे गरम पाणी प्यायचं आहे. गरम चहा, काळा चहा जरी पिला तुम्ही तरी सुद्धा चालेल, काळा चहा प्या आणि एक ग्लास भरून चहा इतकं गरम गरम पाणी जर पिलं तर 15 ते 20 मिनिटांमध्ये तुमची संडास बंद होते. या ठिकाणी शुद्धिक्रिया संपलेली आहे. शुद्धिक्रिया झाल्यानंतर जो पहिलं जे जेवण आहे त्याच्यानंतर तुम्हाला 1.5-2 तासामध्ये भूक लागते. संडास बंद झाल्यानंतर अगोदर संडास पूर्णपणे बंद होऊ द्यायची. तुम्हाला गरम पाणी पिल्यानंतर जर 1 तास जर संडास जर आली जर नाही तर तुम्हाला नक्कीच भूक लागेल आणि भूक लागल्यानंतर पहिलं जे जेवण आहे ते आपल्याला साधा खिचडी भात, त्याच्यामध्ये थोडंफार तूप जर मिळालं तर खूप चांगली गोष्ट आहे. मुगाची डाळ आणि तांदूळ यापासून बनलेली फोडणीची खिचडी जर खाल्ली तर तुमची शुद्धिक्रिया सफल झाली. पोटातील जेवढे सगळे टॉक्झिन्स वगैरे घाण आहे, पूर्ण पोट जाम झालेले ते सगळं मोकळं होईल आणि तुम्हाला दुसऱ्या दिवशीपासून हलकं हलकं वाटायला लागेल. ज्या लोकांना कुठे इथे गॅसेस आहेत, कुणा संडास कडक येते आहे, व्यवस्थित पोट साफ होत नाहीये, कोणाला स्वप्नदोष होतात, पोटात उष्णता वाढलेली आहे, अशा अनेक कित्येक जरी समस्या जरी असतील तर ते तुमच्या एका दिवसामध्ये सुद्धा सुटू शकतात. पण त्याकरता ही औषधी घेत असताना सर्वात महत्त्वाचं आमचं मार्गदर्शन तुम्हाला महत्त्वाचं आहे. ही औषधी महाराष्ट्रात, पूर्ण भारतात, जगात दुसरी तिसरीकडे कुठेही बनत नाही, कोणीही देत नाही, कुठेही भेटत नाही. त्यामुळे ही आमच्याकडेच मिळते आणि आम्ही ज्या लोकांना दिले त्याच लोकांनी ही घ्यायला पाहिजेत. सर्वात महत्त्वाची गोष्ट, एकाला दिली तर ती त्यांनी दुसऱ्याला देऊ नये, कारण की जी औषधी तयार केलेली आहे ती तुमच्या वय, वजन, तुमचा आजार, तुमची लक्षणे, तुमच्या शक्ती यांचा विचार करून ही औषधी तयार केली आहे. त्यामुळे या औषधीचा सदुपयोग व्हावा, लोकांना चांगला उपयोग व्हावा याच उद्देशाने ही औषधी तुमच्यापर्यंत पोहोचलेली आहे. धन्यवाद.